पंकज नंदकिशोर फुलदांडे, राहणार अकोट.
नाव काय? हरभरा पेरलेला, कोणचं वाण आहे?
जॅकी.
जाकी. RPSचे फवारे किती झाले?
RPSचे भाव झाले दोन.
किती मिलीन मारलं?
50.
50 मिलीन मारलेला आहे.
हो.
दुसऱ्या ह्याच्यात फवारीच घेतलं होतं का?
हा, फुलं.
काय म्हणते फुलोर?
फुलोर बेस्ट आहे.
हां, RPS किती वर्ष झाले वापरून राहिले तुम्ही?
RPS 76 झाले मला तरी 5-6 वर्ष झाले मी वापरून राहिलो.
5-6 वर्ष झाले वापरून. काय रिझल्ट वाटतात तुम्हाला?
रिझल्ट चांगले आहेत.
चांगले आहे. किती साधारण व्हायला पाहिजे याच्यात हरभरा तुम्हाला यावर्षी?
तरी तर मला माझा अंदाज असा आहे, तरी व्हायला पाहिजे 12-13.
12-13 क्विंटल व्हायला पाहिजे. किती एकर आहे?
हे पूर्ण 1 एकर 5 गुंठे.
1 एकर 5 गुंठे क्षेत्रफळ आहे. 12-13 क्विंटलची अपेक्षा आहे. फुलोर बघू शकतो आपण. RPS 76 आणि फवारीच वापरलेला आहे.